हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बरोबर जे आहे तर एक महिन्यानंतर आज vlog जो आहे तर याला तुम्ही मिनी vlog पण म्हणू शकता, तो शूट करते आहे. खरं तर vlog तर म्हणताच येणार नाही, मी फक्त तुम्हाला आज इतके दिवस जे आहे तर vlog का येत नव्हते तर तेच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर काय झालं ना की मी 14 तारखेला जे आहे तर गावाकडे जाण्यासाठी निघालेली होती. बहिणीच्या मुलीचा जो आहे तर वाढदिवस होता, तर त्यासाठी मी, माझे मिस्टर आणि दोन्ही मुलं, तर आम्ही चौघच जे आहे तर फोर व्हीलरने गावाकडे जाण्यासाठी निघलेलो होतो. तर रस्त्यात म्हणजे तिच्या घराजवळ पोहोचायच्या अगोदरच एका ठिकाणी जे आहे तर आमचा म्हणजे ॲक्सिडेंट जो आहे तर तो झाला. तर मी त्या दिवशी देखील मिनी vlog जो आहे तर तो शूट केलेला होता अर्ध्या रस्त्यामध्ये जाईपर्यंत, पण तो पुढचा शूट करायच्या आधीच जे आहे तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे तर आमच्यासोबत घडून गेल्या. तर जाताना जे आहे तर ॲक्सिडेंट जो आहे तर तो झाला होता. आम्ही घरातून जवळपास 11:30च्या दरम्यान जे आहे तर घरातून निघालेलो होतो. तर दीडला जो आहे तर आमचा 1:15 दीडला जो आहे तर ॲक्सिडेंट जो आहे तर तो आमचा झाला. तर ॲक्सिडेंट म्हणजे खूप मेजर म्हणजे असं काही म्हणता नाही येणार, पण मग तरी पण स्टिचेस वगैरे जे आहे तर ते आम्हाला पडलेले होते, मला आणि मिस्टरांना. आणि मुलांना जे आहे तर खरचटणं वगैरे जे आहे तर बऱ्याच गोष्टी त्यांना म्हणजे मुक्का मार जो आहे तर तो लागलेला होता. तर मी तुम्हाला मला कुठे लागलेलं होतं तर ते पण दाखवते. हे इथे समोर जे दिसतंय तुम्हाला तर इथे 4-5 टाके, त्यानंतर इथे पण माझ्या डोक्यामध्ये 4 जे आहे तर ते टाके पडले. आणि हे जे आहे तर या सगळ्या काच वगैरे जे आहे तर ते घुसले आहेत, कारण मी बॅक सीटला बसलेली होती आणि बॅक सीटवरून जे आहे तर समोर काच फुटली तर मी समोर फेकल्या गेले आणि त्यामुळे जे आहे तर काचा वगैरे जे आहे तर ते इथे सगळे लागल्या. आणि इथे डोळ्याला देखील जे आहे तर माझ्या स्टिचेस वगैरे जे आहे तर ते दिलेले आहेत. तर आणि मुक्का मार वगैरे जे आहे तो हाताला पायाला वगैरे आहे तर बऱ्याच ठिकाणी लागलेला होता. आणि विदित आणि विराज जे आहे तर समोरच्या सीटवर बसलेले होते, पण एअरबॅग वगैरे जे आहे तर ते ओपन झाल्यामुळे त्यांना दोघांना जास्त काही मार वगैरे जे आहे तर तो लागला नाही. पण मी जे आहे तर बेशुद्ध वगैरे झाली होती, 3 दिवस ICUमध्ये वगैरे होते. तर त्यानंतर जे आहे तर आता हळूहळू जे आहे तर सगळ्या गोष्टी रिकवर होत आहे. तर त्यामुळे इतके दिवस मी आराम करण्यासाठी आईकडे आलेली होती आणि आता देखील मी जे आहे तर आईच्याच घरामध्ये आहे. तर आता जायचे बरेच पाहुणे वगैरे जे आहे तर सगळे आईकडेच बघण्यासाठी वगैरे येऊन गेले. तर मग मी vlog वगैरे शूट करण्याची काही मनस्थितीमध्ये नव्हते, त्यामुळे vlog काही शूट केला नाही मी. तर आणि असे मी प्रत्येक गोष्टी ज्या आहे तर तुमच्यासोबत शेअर करतच आली आहे, पण म्हणजे मला असं नव्हतंच की मी vlog वगैरे शूट करावं, मुलं पण खूप घाबरलेली होती, त्यामुळे मी vlog वगैरे काहीही शूट केला नाही. तर आज एक महिन्यानंतर जे आहे तर आज छोटासा vlog जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करते मी. आणि उद्यापासून नेहमीप्रमाणे जे आहे तर vlog continue येणार आहेत. आणि तुम्ही जसं पहिलं प्रेम दिलं तसं प्रेम जे आहे तर पुढे देखील नक्की असू द्या. आणि असं म्हणता येईल की स्वामी माझ्या पाठीशी होते, त्यामुळे जे आहे तर मला आणि मुलांना पण आणि यांना पण काही झालं नाही. कोणाच्याही म्हणजे जीवितहानी वगैरे जे आहे तर ती कोणाचीही झाली नाही. त्यामुळे म्हणजे सगळेजणच खूप घाबरलेले होते, कारण की आम्ही चौघंच निघालेलो होतो. मम्मी पप्पा पण इथेच होते, त्यांना पण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या नंतर माहिती झाल्या, पण स्वामी होते त्यामुळे आम्हाला काही झालं नाही. तर चला, असंच तुमचा पण आशीर्वाद नेहमी असू द्या, प्रेम देखील तुमचं असू द्या. तर उद्यापासून vlog जे आहे तर ते कंटिन्यू येतील आणि पहिले जसं व्लॉगला प्रेम दिलं तसं इथून पुढे देखील द्या. आणि आता इथून पुढे जे आहे तर मी तुम्हाला vlog येणार डेली टाकणार आहे. मध्ये मध्ये माझं प्रमाण थोडंसं vlog टाकण्याचं कमी झालं होतं, पण काही गोष्टीमुळे जे आहे तर ते जमत नव्हतं, पण इथून पुढे vlog नक्की येतील. तर चला, आजचा जो vlog आहे तर तो इथेच संपवते मी आणि उद्यापासून vlog नक्की वेळेवर जे आहे तर ते येतील. तर सगळ्यांना जे आहे तर बाय बाय करते मी आता आणि भेटते परत उद्याच्या व्लॉगमध्ये.